मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपितास बीड येथून ताब्यात घेत स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. जालना जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमाची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डावरगाव ते झिरपी फाट्याजवळ अनोळखी इसमाने फिर्यादी नामे विश्वनाथ एकनाथ पिरकड, वय वर्ष तेहतीस, राहणार कोळवाडी, तालुका जिल्हा जालना यांची होंडा शाईन मोटरसायकल चोरी केली असल्याने सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपिताचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी नामे विकास उर्फ मिठ्ठू संजय बहिरे, वय वर्ष एकोणतीस, राहणार कन्हेरवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड याने सदरचा गुन्हा केला असल्याचं निष्पन्न झाल्याने आरोपी नामे विकास उर्फ मिठ्ठू संजय बहिरे, वय वर्ष एकोणतीस यास बीड येथून ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील चोरी केलेली होंडा शाईन कंपनीची एक मोटरसायकल काढून दिल्याने ती जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड श्री विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सुधीर वाघमारे, दीपक गुघे, सागर बाविस्कर, देविदास भोजने, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अक्रूर धांडके, भागवत खरात, धीरज भोसले, कैलास चेके, सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे. Bureau report, Star Police News, Nashik.